नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
अपंग हक्क स्वाभिमानी प्रतिष्ठान लातूर व मुस्लिम वेलफेअर असोसिएशन यांच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. मुस्लिम वेलफेअर असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष सलीमभाई सारंग यांच्या मार्गदर्शनात व मुन्नाभाई हाशमी जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वात आज दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून दिव्यांग व्यक्तींना संजय गांधी निराधार योजनेचे मंजुरी पत्र वाटप करण्यात आले. तसेच मुस्लिम वेलफेअर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्ती पत्राचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी मुन्नाभाई हाशमी जिल्हाध्यक्ष, मुस्लिम वेलफेअर असोसिएशन लातूर शहर जिल्हा उपाध्यक्ष अहेमद हरणमारे, सरचिटणीस डॉक्टर बोरगावकर, सरचिटणीस सलीम शेख, सचिव बरकत शेख व लाभार्थी, पदाधिकारी आणि असंख्य नागरिकांची उपस्थिती होती.
या कार्यालयामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री, लोकप्रिय आणि लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आज यांचा आपण इथं वाढदिवस साजरा करत आहे. एकतर यांनी लोकप्रिय आहेत, काम करतात, याला सोडून सुद्धा एक विशेष एक घटना घडलेली आहे, तिच्यासाठी आज आम्हाला हे वाढदिवस साजरा करण्यामध्ये जास्त आनंद होतो. मी स्वतः शंभर टक्के डोळ्याने अंध व्यक्ती आहे आणि आज मुख्यमंत्री साहेबांनी प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला, प्रत्येक अपंग व्यक्तीला महिन्याला अडीच हजार रुपये पगार केलेला आहे सगळ्यांच्या टाळ्या. कारण की अपंगाची काय वेदना असते, त्यांचं समाजाला समाजामध्ये जगण्यासाठी काय संघर्ष लागतंय हे आमच्या मुख्यमंत्रीच्या लक्षात आलं आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी येणारी पगार प्रत्येक अपंगाला महिन्याला अडीच हजार रुपये पगार करणार आहे. आणि मी या क्षणी एवढं सांगू इच्छितो, आमचे लाडके मुख्यमंत्रीला देवानं दीर्घ आयुष्य द्यावं आणि भविष्यामध्ये त्यांना म्हणजे जे जे त्यांचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करावं हे मी त्यांना शुभकामना देतो. आणि मी इथं माझे दोन गोष्टी थांबवतो आणि ह्याच्या पुढे आमचे मनोगत व्यक्त करण्यासाठी नंतर मुन्ना
माननीय श्री देवेंद्रभाऊ फडणवीस हे म्हणजे असा मुख्यमंत्री, माझ्या मतानुसार तर असा मुख्यमंत्री झाला नाही ज्यांना म्हणजे प्र समाजातील प्रत्येक घटकाची जाण आहे आणि ह्यांनी सर्वांचा विकास केला. म्हणजे घरकुल योजना समाजातील प्रत्येक घटकाला भेटलेले हे झालेली आहे. आणि विशेष म्हणजे जे आमचे दिव्यांग बांधव आहेत, जे अपंग आहेत, जे की म्हणजे त्यांचा म्हणजे जीवनात खूप संघर्ष आहे, त्यांना लोक हीन भावनेनं त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे. त्यांना त्यांनी जगण्यासाठी त्यांना आधार व्हावा या उद्देशाने देवाभाऊन त्यांची पगार महिन्याला अडीच हजार रुपये त्यांची पगार केलेली आहे.
हा म्हणजे त्यांच्या वा- वाढदिवसा म्हणजे वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही हे लोकांना सांगू इच्छितो. तसेच देवाभाऊंनी आम्हा कार्यकर्त्यांना असं सांगितलं की माझं वाढदिवस कोणतं मोठं गाजावाजा करायचं नाही किंवा हा हार तुरे शॉली द्यायचे नाही, रक्तदान शिबिर घ्या, म्हणजे सर्वात मोठं दान हे रक्तदान आहे. तर आज लातूर शहरात ठिकठिकाणी रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेले आहे. तसेच आता ह्या दिव्यांग बांधव असो किंवा निराधार बांधव असो, त्यांना जे पगार मंजूर झालेला आहे त्या पगाराचे पत्र आम्ही आज इथं वाटप करणार आहोत देवाभाऊच्या वाढदिवसानिमित्त. आणि देवेंद्र भाऊंना म्हणजे दीर्घायुष्य लाभो, त्यांना आरोग्य भेटो. तसेच ते आज मुख्यमंत्री आहेत, ते आता देशाचे म्हणजे इथून पुढे देशाचे पंतप्रधान पद भाऊंना भेटावे असे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
आज आपण जे निमित्त घेऊन इथे आलेलो आहोत ते म्हणजे वाढदिवसाचं निमित्त आहे. वाढदिवस साजरा करत असताना देवेंद्र भाऊंनी जे कार्यकर्ता म्हणून आम्हाला संकल्पना सांगितली होती त्या संकल्पनेमध्ये जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, देव तेथेची जाणावा, धर्म तोची सांगावा, याच भूमिकेतून आज या ठिकाणी अपंग स्वाभिमानी प्रतिष्ठानच्या वतीने वाढदिवसाच्या कार्यक्रमाचं आयोजन करत.
मुस्लिम वेलफेअर असोसिएशन हे एक सामाजिक संघटन आहे, ज्याचे संस्थापक अध्यक्ष आमचे मोठे बंधू सलीम भाऊ भाई सारंग हे आहेत आणि त्यांच्या आदेशाने आज आम्ही इथं काही म्हणजे संघटनात्मक नियुक्त्या केलेल्या आहेत. तर संघटन सरचिटणीस आमचे डॉक्टर बोरगावकर साहेब, दुसरे आमचे सरचिटणीस सलीमभाई शेख आणि अहमदभाई हरणमारे यांची उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली, ब बरकतभाई यांची उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. तसेच पुढील नियुक्ती आम्ही लवकरच म्हणजे करू. आणि मुस्लिम वेलफेअर असोसिएशन हे म्हणजे मुस्लिम समाजाच्या ज्या समस्या आहेत, जे त्यांच्या अडीअडचणी आहेत ते शासन दरबारी मांडणे व त्यांचे निराकरण करून मुस्लिम समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करणे हा या पाठीमागील उद्देश आहे आणि ते आम्ही म्हणजे पूर्ण आम्ही करू. धन्यवाद. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही म्हणजे जिल्हाभरात आम्ही रक्तदान शिबिर आम्ही घेतले. तसेच जे काय आमचे अपंग बंधू आणि भगिनी आहेत त्यांना जे दे- देवेंद्र भाऊंना अडीच हजार रुपये महिना पगार केलेली आहे, अं, त्यांना सुद्धा त्या अं, त्यांचे सर्टिफिकेट आम्ही आज वाटप केलेले आहेत. अं, कारण देवेंद्र भाऊंचा असा म्हणजे आदेश होता की त्यांचा वाढदिवस गाजावाजा न करता, हार तुरे किंवा बॅनर न लावता अं, सामाजिक उपक्रमांनी साजरा करावा आणि दिव्यांगजनांची सेवा ह्याच्यापेक्षा जास्त मोठं असं सामाजिक उपक्रम कोणतंच नाही. तसेच अ, रक्तदानापेक्षा मोठं दान असं कोणतंच नसल्यामुळं आम्ही हे दोन्ही कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत.
आजच्या या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे प्रखर नेते माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या औचित्य साधून जे लातूर वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून जे पदनियुक्ती करण्यात आलेली आहे आणि जसे की मला सरचिटणीस वाल लातूर वेलफेअर असोसिएशनच्या मार्फत, मुस्लिम वेलफेअरच्या मार्फत जे मला सरचिटणीस करण्यात आला आहे की मी त्या पदाचा गैरवापर न करता पूर्णपणे त्याला न्याय देण्याचं काम करेन, ही मी ग्वाही देतो.
मुस्लिम वेलफेअर.